नमस्कार, मी गोरक्ष बांडे. तर पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर अ, आमची बाची रोशनी, तर ती एक देवीची आपली आरती म्हणून दाखवणार आहे. तर अ, नक्की आरती शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ल- आरती जर आवडली तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. असेच नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आरती कशी होणार आहे पाहू आज.
जय देवी जाखुबाई पाजळ्या ज्योती, जाखुबाई पाजळ्या ज्योती, आरती व वाळू मन भवे व वाळू जाखुबाईच्या मूर्ती. बोला जय देवी जय देवी. पाच मारुती बांधून ठेविले पायथ्याला, आईन ठेविले पायथ्याला. बसली रावळी जाऊन, बसली देवळी जाऊन मुळा नदीच्या काठाला. बोला जय देवी जय देवी. चैत्री पुनवेला आईची यात्रा ग भरती, देवीची यात्रा ग भरती. निघते आईची काठी, काढते आईची काठी, भक्त ठेक्यात नाचती. बोला जय देवी जय देवी. रोज भक्त जन आईला लाविती नळा, देवीचा लाविती नळा. सुखी ठेव खडकी गावा, सुखी ठेव भक्त जनानी लावत्या नळा. बोला जय देवी जय देवी. खडकी गावात आईनं मांडील ठाण, देवीनं मांडील ठाण. तुझ्या भोळ्या ग भक्ताना आई रोशनी या बाळान तुझं रचलं या गाणं. बोला जय देवी जय देवी जय देवी जय देवी. जाखुबाई पाजळ ज्योती, जाखुबाई पाजळ ज्योती. आरती व वाळू मन भवे व वाळू जाखुबाईच्या मूर्ती. बोला जय देवी जय देवी.